नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे अर्ज आता मंजूर व्हायला लागलेले आहेत. आपला अर्ज मंजूर झाला का ते कसं पाहायचं ते समजून घ्या. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं की आपल्या अर्जाची स्थिती कशा पद्धतीनं बघायची, परंतु काही लोकांना त्या ठिकाणी अर्जाची स्थिती पाहताना अडचणी येत होत्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत की आपला अर्ज कुठपर्यंत पोहोचला, आपल्या अर्जाची स्थिती काय आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, काही लोकांचे अर्ज मंजूर झाले आहेत. बघा, ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांना काहीही करायची गरज नाही, परंतु काही लोकांचे अर्ज रिव्ह्यूमध्ये आहेत, काहींचे पेंडिंगमध्ये आहेत. तर आपल्या अर्जाची काय स्थिती आहे ती व्यवस्थितरित्या कशी बघायची ते समजून घ्या.
सर्वात अगोदर आपल्याला नारी शक्ती दूत नावाचं ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट करून ओपन करा. बघा, अशा पद्धतीनं हे ॲप ओपन होईल. सध्या हे ॲप खूप लोडवर चालत आहे, याचं सर्व्हर खूप डाऊन आहे, तरी पण स्टेटस तुमचं चेक करू शकता. यासाठी तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इथं बघा, तुम्हाला वेगवेगळे अर्ज आपण केलेले तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमचं स्टेटस दिसेल. काय स्टेटस आहे इथं? स्टेटस म्हणताय पेंडिंग टू सबमिटेड. आता तुमचा अर्ज जर पेंडिंग टू सबमिटेड असेल तर तो अजून तपासणी अधिकाऱ्याकडून सबमिट होण्याचा बाकी आहे, त्यामुळं वाट बघा. जर तुमचा अर्ज रिव्ह्यूमध्ये असेल तर सबमिटरकडून तो पाहिला गेला आहे आणि तो त्याचं तपासणी करत आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि तुमचा अर्ज अप्रूव्ड झाला असेल तर इथं हिरव्या अक्षरात तुम्हाला दिसेल बघा, तुमचा अर्ज अप्रूव्ड झाला आहे म्हणून. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. काही लोक इथं वरती आय बटनवर क्लिक करत आहेत. आय बटनवर जी माहिती आहे ती काय सांगते की तुमच्या अर्जाच्या ज्या वेगवेगळ्या स्थिती आहेत त्या वेगवेगळ्या स्थितींचा अर्थ काय होतो ते अर्थ सांगण्याची माहिती सांगण्यासाठी ते I button आहे. कोणाच्या काही शंका असेल, एखाद्या शब्दाचा अर्थ कळाला नाही तर त्यासाठी तुम्ही आय बटनवर जाऊन एखाद्या शब्दाचा अर्थ काय होतो ते पाहण्यासाठी हे I button आहे. त्यामुळे ध्यानात ठेवा, आपल्या अर्जाची जर आपल्याला स्थिती चेक करायची असेल तर तुम्ही जो केलेला अर्ज आहे त्या अर्जावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथं SMS verification बाकी असेल तर तुम्ही SMS verification करू शकता. त्यानंतर तुमचा अर्ज जर पेंडिंग टू सबमिटेड असेल तर तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तुमचा अर्ज जर या ठिकाणी अप्रूव्ड झाला असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला किंवा डिसअप्रूव्ड झाला तर तुम्हाला तो अर्ज पुन्हा भरता येईल. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.